नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गुढीपाडवा हा दोन अक्षरांनी बनलेला शब्द. गुढी म्हणजे ध्वजा आणि पाडवा म्हणजे विजयध्वज. याच दिवशी ब्रह्मदेवाने जग उत्पन्न केले होते. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केलेली होती. याच दिवशी प्रभू रामचंद्रांनी आपला 14 वर्षांचा वनवास संपून अयोध्या नगरीत प्रवेश केला होता. याच दिवशी प्रभू रामचंद्रांनी रावणाचा अंत केला होता. प्रभू रामचंद्रांनी या दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केल्यामुळे अयोध्या नगरीतील सर्व लोकांनी गुढी उभारली होती. दारोदारी तोरणे लावून गुढ्या उभारून आपला आनंद व्यक्त केला होता. असा हा गुढीपाडव्याचा दिवस आपल्यालाही अगदी असाच आनंदाने साजरा करायचा आहे. या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला कुठले तोडगे करायचे आहे हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त, चांगला मुहूर्त असल्याकारणाने गुढीपाडवा हा दिवस आपल्याला अतिशय उत्साहाने साजरा करायचा आहे आणि या दिवशी आपल्याला काही विशेष असे तोडगे करायचे आहे, जेणेकरून आपल्या घरातील ज्या काही आजारी व्यक्ती असतील किंवा ज्यांना काही बाधा झालेली असेल, ज्यांच्यावर काही संकटं असतील, ती संकटं या तोडग्यांमुळे पूर्णपणे नष्ट होतील. आणि हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुढीपाडवा म्हणजे आपल्या हिंदू धर्मानुसार नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि आपल्या हिंदू धर्मानुसार नवीन वर्षातील पहिल्याच दिवशी गुढीपाडवा हा सण असतो. गुढीपाडवा या सणाच्या दिवशीच वसंत ऋतूचे आगमन झालेले असते आणि म्हणूनच सगळीकडे झाडांवर हिरव्या रंगाची छटा दिसू लागते आणि कोकिळासुद्धा कुहू कुहू असे गाणे गायला लागते. वसंत ऋतूतील कोकिळा कुहू कुहू बोले, पांडुरंग आले आले पांडुरंग आले, असं जिकडे तिकडे हा वसंत ऋतू त्याच्या वैभवाची उधळण करत असतो आणि म्हणून आपल्याला सुद्धा हा गुढीपाडवा अतिशय आनंदाने साजरा करायचा असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी सूर्योदयापूर्वी उठून अभ्यंग स्नान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला लिंबाचा कोवळा पाला असलेली फुलांसहित एक छोटीशी फांदी आणायची आहे कडुलिंबाची, आणि ती कडुलिंबाची फांदी कोवळ्या पाल्यासहित तुम्हाला एका वेळूच्या काठीच्या टोकाला लावायची आहे, बांधायची आहे आणि तो पाला तुम्हाला एका कोऱ्या वस्त्रासह त्या वेळूच्या टोकाला बांधायचा आहे. कोरे वस्त्र जसं की सोवळे किंवा मग एखादी साडी वगैरे नवीन साडी असेल ती तुम्हाला त्या वेळूच्या टोकाला त्या कडुलिंबाच्या पाल्यासहित बांधायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर एक तांब्याचा तांब्या पालथा घालायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या गुढीला एक साखरेचे कंकण घालायचे आहे आणि साखरेचे जे काही हार भेटतात ते साखरेचे हार तुम्हाला त्या गुढीला घालायचे आहे. असे केल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो असा: ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन्वत्सरे नित्यम मद्गृहे मंगलम कुरु. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र तुमचा म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणता म्हणता गुढीची पंचोपचारे पूजा करायची आहे हळदी कुंकू वाहून. आणि पूजन केल्यानंतर तुम्हाला ही गुढी एका उंच अशा ठिकाणी उभारायची आहे आणि या दिवशी तुम्हाला गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला गुढी उभारायची आहे. त्याचबरोबर गुढीपाडवा या दिवशी तुम्हाला काही उपाय, काही तोडगे करायचे आहे. गुढीपाडवा हा वर्षभरातील 4 मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा असा मुहूर्त आहे आणि म्हणूनच या दिवशी जे तोडगे, जे उपाय केले जातात ते वर्षभरासाठी खूप लाभदायक असतात आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला पंचांगाचे पूजन करायचे आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनी शेतीमध्ये जाऊन शेतीचा जो मध्यभाग असतो त्या मध्यभागी 1 बाय 1चा खड्डा खोदायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 फुटापर्यंतच तो खोदायचा आहे आणि त्याच्यामध्ये एका व्यक्तीला लागेल एवढे जेवण जसं की पुरणपोळीचा नैवेद्य त्या खड्ड्यामध्ये धरणी मातेला अर्पण करायचा आहे आणि धरणी मातेला तो नैवेद्य स्वीकारण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्याचसोबत धरणी मातेने आजपर्यंत आपल्याला जे काही दिलेलं आहे त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. त्यानंतर तो खड्डा बुजून द्यायचा आहे. त्यानंतर घरातील जो काही कुटुंब प्रमुख असतो त्याने एका उजव्या हातात वडाची मुळी घेऊन आणि एक रंगारी हिरडा घेऊन त्याच्यावर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ सामुदायिक जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याची पंचोपचारे पूजा करायची आहे आणि तुमचं प्रवेशद्वाराची जी काही चौकट आहे त्या चौकटीच्या खिळ्याला आतून तुम्हाला त्या वस्तू लाल रंगाच्या कपड्यात बांधून त्या चौकटीच्या खिळ्याला अटकून द्यायच्या आहे. असे केल्याने तुमच्या घरातील ज्या काही व्यक्ती असतील त्यांना जर काही आजार असेल किंवा काही बाधा झालेली असेल किंवा काही संकट आपल्यावर येणार असतील तर या सगळ्यांपासून आपले वर्षभरासाठी संरक्षण होते. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करावा. तुम्हाला खरंच वर्षभरात याचा खूप चांगला अनुभव येईल.
गुढीपाडव्याच्या दिवशी लहान मुलांची जी पाटी असते त्या पाटीचं सुद्धा पूजन करायचं असतं. शाळेतील लहान मुलं असतात त्यांची जी लिहिण्याची पाटी असते त्या पाटीवर तुम्हाला सरस्वती मातेची रांगोळी काढायची आहे किंवा मग तुम्ही सरस्वती मातेचं चित्रसुद्धा पाटीवर काढू शकतात. पाटीवर तुम्हाला चंद्र सूर्य पण काढायचे आहे आणि मग तुम्हाला या सरस्वती मातेची हळद कुंकू फुलं अक्षता असं पंचोपचारी तुम्हाला पूजन करायचे आहे, उदबत्ती ओवाळायची आहे आणि त्याचसोबत तुम्हाला गुळ खोबरे व फळंसुद्धा व्हायचे आहे. व अशा प्रकारे तुम्हाला लहान मुलांच्या शाळेतील लहान मुलांच्या पाटीचे तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी पूजन करायचे आहे. आता तुम्हाला जर गुढीपाडव्याच्या दिवशी जेव्हा गुढी उतरवायची असेल तर तुम्हाला ही गुढी साधारण 4 वाजेपूर्वीच उतरवायची आहे. मग तुम्ही ती 4 वाजेपूर्वी केव्हाही उतरवू शकतात, परंतु जेव्हा तुम्हाला ही गुढी उतरवायची असते त्यावेळेस तुम्हाला या गुढीचं पुन्हा पंचोपचारे हळद कुंकू वाहून पूजन करायचे आहे आणि मगच तुम्हाला ही गुढी उतरवायची आहे. जेव्हा तुम्ही ही गुढी उतरवाल त्यावेळेस तुम्हाला गुढीला जो काही कंकण, साखरेचे कंकण, साखरेचे हार, कडे जे तुम्ही घातलेलं असतं ते तुम्हाला काढून तुमच्या जवळपासच्याच ठिकाणी म्हणजे तुमच्या एरियात जर श्रीरामाचं मंदिर असेल तर त्या श्रीरामाच्या मंदिरात तुम्हाला ते हार कडे अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला गुढी उतरवायची आहे. आणि त्याचबरोबर जे काही स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असतील त्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेकरीने गुढीपाडव्याच्या दिवशी असा खरे स्वामी सेवेकरी बनण्याचा संकल्प करायचा आहे. आपण असं जरी केलं तरी आपण गुढीपाडवा हा उत्सव अतिशय उत्सवात साजरा करू हे नक्कीच. गुढीपाडव्याबद्दलची मी सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. त्याचसोबत जर तुमच्या काही आर्थिक, आरोग्याच्या आणि शैक्षणिक समस्या असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुमच्या या समस्यांवर आपल्या गुरुमाऊलींनी दिंडोरी प्रणित जे उपाय सांगितलेले आहे ते उपाय तुम्हाला दिले जातील, जे की आपल्या गुरुमाऊलींचे उपाय आहे आणि अत्यंत प्रभावशाली असे असल्याकारणाने ते केल्याने तुम्हाला नक्कीच फायदाच होईल. त्यासोबतच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.